नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. कुर्ल्याला जो काही प्रकार घडला आपण पाहिलेला आहे. कुर्ल्याला बीएसटीच्या बसने बेधाडकपणे गाडी चालवून अनेकांना धडक दिलेली आहे, त्यात अनेकांनी आपला जीव गमावला. हा प्रकार मुंबईत घडला. मुंबई पाठोपाठ बदलापूर शहरात देखील असाच एक प्रकार घडलेला आहे. अगदी मद्यपान करून गाडी चालवून, रिक्षा चालवून एका रिक्षा चालकाने अगदी रमेशवाडीपासून तो बेधाडकपणे त्याची रिक्षा चालवत आला आणि या ठिकाणी अनेकांना त्यांनी धडक दिली आणि यानंतर या परिसरात, शनीनगर या परिसरात आल्यानंतर ही रिक्षा या ठिकाणी उलटी झाली आणि रिक्षा पलटी झाल्यानंतर आपण बघतोय ह्या रिक्षा चालकानं इथेच न थांबता हा रिक्षा चालक रिक्षा सरळ झाल्यानंतर पुन्हा एकदा ही रिक्षा घेऊन तो पसार होत होता. मात्र या ठिकाणच्या लोकांनी त्याला पकडून बेदम मारहाण केलेली आहे. त्याचबरोबर जेव्हा रिक्षा पलटी झाली या सगळ्या प्रकारात त्याला मोठी दुखापत देखील झालेली आहे. दोन तरुण होते आणि या रिक्षामध्ये आणि त्या दोन्ही तरुणांना मोठा मार लागलेला आहे. त्यांना पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलेला आहे. घडलेला प्रकार काय होता आपण ऐकूयात. या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी आहेत, काय प्रकार झाला आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊयात. काय प्रकार घडला होता तुम्ही जेव्हा पाहिलं तेव्हा?
काय नाही, ते लोक तिकडून आले आणि डायरेक्ट रिक्षा घासतच आले हे लोक. तर आम्ही रिक्षा वगैरे उचलली, तरी पण तो एक जण रिक्षा स्टार्ट करून जात होता, तर त्यांनी इथं ठोकून टाकली रिक्षा रिटर्न.
रिक्षा कुठून आली एवढ्या जोरात?
तिकडून आली.
स्पीड होती का रिक्षाची भरपूर?
स्पीड होती.
जेव्हा तुम्ही ती रिक्षा थांबवली, ती रिक्षा पलटी झालेली होती, रिक्षा थांबवली, काय एकंदरीत प्रकार होता? रिक्षा चालक दारू प्यायलेल्या अवस्थेत किती जण होते आतमध्ये?
हा, दारू पिलेले. तिघ जण होते.
तिघ जण, तिघही दारू प्यायलेले होते.
हो, तिघ.
मग त्यानंतर काय केलं?
त्यानंतर काय ना, आम्ही रिक्षा वगैरे उचलली, अँब्युलन्स वगैरे आली, पोलीस वगैरे आले, मग त्यांना घेऊन गेले अँब्युलन्स मध्ये.
अच्छा, हा, मग पोलिसांनी काय विचारणा केली का तुम्हाला या ठिकाणी काय झालं वगैरे?
नाही, आम्हाला काय विचारलं नाही.
पण हा जो प्रकार बघितला तुम्ही तेव्हा कसं वाटलं? काय नक्की मोठा अपघात घडणार होता, काय होणार होतं?
मोठा अपघात घडणार होता, कारण की येताना पण लेडीजला ठोकलं त्या लोकांनी पाठीमागे.
घडणार होता. अच्छा, म्हणजे एका महिलेला त्यांनी धडक दिलेली आहे या ठिकाणी.
हा,
मग तिला काही दुखापत वगैरे झाली का?
तिला पायाला थोडस.
अच्छा, या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे ही ती रिक्षा आहे. आपण या रिक्षाची अवस्था बघू शकतोय. या ठिकाणी रिक्षाचं मीटर आहे ते देखील मोडला. हा जो धक्का होता, ही जी धडक होती ती खूप मोठी होती. ही रिक्षा आपण बघू शकतोय. या ठिकाणी रिक्षा पलटी झालेल्याचे निशाण देखील आलेले आहेत. ही जोरदार धडक होती. या ठिकाणी रिक्षा जी आहे ती स्पीडने आली आणि त्यांना कुठल्याही प्रकारे रिक्षावरती ताबा मिळवता आला नाही आणि त्याच्यामुळे ही रिक्षा पलटी झाली. तिघेही मद्यपान करून होते आणि याच सगळ्या परिस्थितीत मोठा अपघात घडण्याची शक्यता होती. मात्र इथल्या वेळीच लोकांनी दक्षता घेऊन ती गाडी थांबवली आणि त्या रिक्षा चालकांना मारहाण केली या ठिकाणी. त्यानंतर या महिला आहेत ज्यांनी हा सगळा प्रकार बघितला. नक्की काय प्रकार तुम्ही बघितला?
नाही, मी जेव्हा आली तेव्हा खूप जण इथे जमले होते आणि ते खूप म्हणजे दारू पिऊन म्हणजे त्यांना शुद्धच नव्हती की ते काय करतायत म्हणून. त्यांना इतकं लागलं होतं तरी पण त्यांना माहित नाही की त्यांना म्हणजे एवढं हो, भरपूर दुखापत झाली.
म्हणजे त्यांना दुखापत झालेली आहे रिक्षा चालकांना,
एखादा तर पाय फाटला असेल म्हणजे असं दुखापत झाली.
एवढी मोठी दुखापत झालेली
म्हणजे मला असं वाटतं ते आधी कुठून तरी पण हे कारण लगेच इथे एवढा म्हणजे वाटत धडक देत आलेले असं वाटतं, जखम झालेले असेल असं.
हा प्रकार काय म्हणजे आधीपासूनच ते कुठेतरी धडक देत आलेले आहे त्याच्यामुळे त्यांना मोठी जखम झालेली आहे. मग या ठिकाणी पोलीस आले होते,
हो, आले होते. त्यांनी पंचनामा केलाय, त्यांना घेऊन ग्रामीण रुग्णालयात गेले कारण त्याला भरपूर लागलं होतं एकाला.
मग पोलिसांनी काय इथे विचारणा वगैरे केली? इथे आजूबाजू
इथे ना त्यांचीच विचारणा, त्यांनाच विचारपूस केलेली, त्यांच्या घरच्यांशी बोलणं होणार होतं त्यांचं, पण त्यांना आधी ग्रामीण रुग्णालयात नेणं गरज.
ज्या महिलेला धडक लागली, ज्या महिलेला दुखापत झाली त्यांच्याशी पोलिसांनी विचारणा केली का इथे काही?
हो, केली वाटतं, कारण ते समोरच्याच गॅलेक्सी पिझ्झामध्ये ती महिलेला बसवलं होतं, तिथे पोलीस गेले होते बहुतेक.
या ठिकाणी प्रत्यक्षदर्शींनी आपल्याला दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी ती रिक्षा जी आहे त्या रिक्षाने एका महिलेला धडक दिली, महिलेला किरकोळ दुखापत झाली, पण त्यापूर्वी रिक्षा चालकांना मोठी दुखापत झाली होती. आणि ही दुखापत जसं पोलिसांकडून पण काही माहिती देण्यात आली, रिक्षा जी आहे ती रमेशवाडीपासून या ठिकाणी आली आणि रमेशवाडीपासून ती त्या स्पीडने आली आणि तिथेच कुठेतरी धडक बसलेली होती आधी रिक्षाला, त्यामुळे त्यांना मोठी दुखापत झाली होती. मात्र त्याही अवस्थेत मद्यपान करत त्यांनी गाडी इथपर्यंत आणली आणि इथे आल्यानंतर गाडीवरती ताबा त्यांचा राहिला नाही, गाडी पलटी झाली आणि या ठिकाणी आपण जी बघतोय मोठी दुर्घटना होण्यापासून या ठिकाणी वाचलेला आहे. कारण हा जो परिसर आहे आपण बघतोय हा रहदारीचा परिसर आहे, त्याचबरोबर या ठिकाणी क्लासेस आहेत. ही जी मुलं आहेत ती क्लासेसला जाणारी मुलं आहेत, यांना कोणत्याही परिस्थितीत दुखापत होण्याची शक्यता होती, मोठा गंभीर जो प्रकार आहे तो घडण्याची, अपघात घडण्याची शक्यता होती. मात्र वेळीच या ठिकाणच्या सगळ्याच लोकांनी काळजी घेतल्यामुळे आणि वेळीच हा प्रसंग सावरून धरल्यामुळे जो मोठा अपघात होता तो घडण्यापासून वाचलेला आहे. मुंबईत जो काही प्रकार घडला कुर्ला या परिसरात त्याचीच कुठेतरी पुनरावृत्ती बदलापुरात आपल्याला पाहायला मिळालेली आहे. रिक्षा चालक जे बेमालूमपणे मद्यपान करून रिक्षा चालवत आहेत त्यांच्यावरती प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची कारवाई का केली जात नाही? एके ठिकाणी RTO जेव्हा टू व्हीलर वरून 3 लोक गेल्यानंतर लगेचच कारवाई करतात, जर कुठल्याही प्रकारे हेल्मेट घातला नाही किंवा इतर कुठल्याही अडचणी असतील तर लगेच कारवाई करतात. मग या रिक्षा चालकांवर कारवाई का होत नाही अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आपण बघतोय रिक्षा चालकांची मुजोरी देखील वाढलेली आहे आणि अशा परिस्थितीत जे मद्यपान करून हे जे रिक्षा चालक रिक्षा चालवतात त्यांच्यावरती कोणाचा तरी अंकुश असला पाहिजे. या सगळ्या रिक्षा चालकांचे, अशा रिक्षा चालकांचे परमिट जे आहेत ते रद्द केले पाहिजेत, जेणेकरून त्यांना या सगळ्या प्रकरणाची खरंच जाणीव होईल. फक्त कारवाई करून, कुठल्याही प्रकारची कारवाई करून होणार नाही, त्यांना कुठेतरी अद्दल घडली पाहिजे. अशा प्रकारे दंडात्मक कारवाई त्यांच्यावरती केली पाहिजे. या ठिकाणी आपण बघतोय अनेक प्रत्यक्षदर्शी होते. या ठिकाणी तुमची या ठिकाणी टपरी आहे, तुम्ही बघितलं काय झालं ते?
फिर मैं अंदर बैठा था, अंदर था मैं।
लेकिन बाद में आप बाहर आए होंगे ना, क्या हुआ?
बाद में आया तो रिक्शा देखा तो रिक्शा पलटी पलटी था, ऐसा था।
पूरा पलटी हो गया था. तो तभी रिक्शा सीधा करने के बाद क्या हुआ?
ये इतना मतलब अंदर था, मैं ध्यान नहीं दिया हूँ और इसको मतलब ये टपरी को इसको भी वो मतलब उसने धक्का दिया जोर से।
आणि लागलंय का कोणाला? जखम झाली आहे?
हाँ, तीन तीन आदमी को जख्म दिया, तीन आदमी को।
रिक्षामध्ये होते त्यांना?
हाँ।
या ठिकाणी यांची टपरी आहे आणि त्या टपरीवर बसणाऱ्या माणसानं देखील हे बघितलेलं आहे. या ठिकाणी आपण बघतोय गॅलेक्सी पिझ्झा आणि अशा प्रकारचे खाद्यपदार्थांचे दुकानं आहेत. या ठिकाणी सीसीटीव्ही नसल्यामुळे आपल्याला हे फुटेज अवेलेबल होत नाही. रिक्षाची स्थिती बघितली आपण, हा रहदारीचा रस्ता बघतोय. या सगळ्या हा जो प्रकार बघितल्यानंतरच आपल्याला अंदाज येईल की या ठिकाणी जो अपघात होता तो किती तीव्र होण्याची शक्यता होती. आपण पुन्हा एकदा रिक्षाची अवस्था बघतोय. रिक्षाचं पहिला पार्ट पासून आपण बघतोय, रिक्षा चांगलीच घासली गेलेली आहे आणि आपण बघू शकतोय रिक्षा जी काय पलटी झाली त्याच्यामुळे वेळीच ही रिक्षा थांबली आणि त्याच्यामुळे कुठेतरी या रिक्षा चालकांवरती ताबा मिळवण्यात पोलिसांना देखील यश आलेलं आहे. या ठिकाणी वेळीच पोलीस दाखल झाले, पोलिसांनी याची माहिती घेतली आणि वेळीच यांच्यावरती गुन्हा दाखल <clears throat> करण्यात येणार असल्याची माहिती देखील पोलिसांनी दिलेली आहे. आपण बघू शकतोय हीच ती रिक्षा आहे आणि या रिक्षा चालकांना मोठी दुखापत झालेली आहे आणि त्यांना आता पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी नेण्यात आले असल्याची माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. ही जर माहिती तुम्ही बघताय आणि असे जे प्रकार घडतायत याविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.